असतात काही अजुबे जे खरोखरच मोहक आणि आश्चर्यकारक असतात. निसर्ग एक अदभूत शक्ती आहे आणि या शक्तीसमोर आपण माणसानं फक्त त्याचा आनंद घ्यायचा असतो, त्याचा उपभोग घ्यायचा असतो. पाण्याच्या प्रवाहाबरोबर चालणं कधीही चांगलं असतं. म्हणजे मला तुम्हाला जरा वेगळंच सांगायचं आहे. आत्ताचं दृश्य आहे हे, आत्ताच आज. चला चला तर मग सहज जाता जाता तुम्हाला आता मी सह्याद्रीच्या रांगेतील डोंगरामधील पांडवकालीन एक गुफा दाखवतो. निसर्गाचा अदभूत ठेवा आहे, चमत्कार आहे. या इथला खडकाचा रंग वेगळा आहे. तुम्ही बघताय समोर हे दिसतंय आपल्याला आता जे दृश्य आहे ते मळाईदेवीचं, कुसरुंडचं ग्रामदैवत श्री मळाईदेवीचं हे मंदिर आहे, गुफा आहे. कड्यावरून पडणारा हा धबधबा, याची एक वेगळी स्टोरी आहे. यात्रा ज्यावेळेस इथं भरते त्यावेळेस खूप स्त्रिया येतात, ज्यांना अपत्य नसतं त्या स्त्रिया इथं या धारेला बसतात आणि त्यांना प्रसन्न होते देवी. आपण बघतोय ह्या कड्याला, या डोंगराला, या खडकाला असे ही मधाची पोळं आहेत, ज्याला मोहू म्हटलं जातं. मोठे मोठे मोह आहेत हे आणि लांब लचक अशी ही गुफा आहे. इथं खूप गारठा आहे, आता गारवा आहे, असं थंड वाटतंय. आपण बघतोय हा परिसर, जे खाली गावं दिसत आहेत ते मोरगिरी, कुसरुंड वगैरे, हा मंदिर परिसर आहे. आणि इथं आपण बघतोय हे समोर दगडाचं बांधकाम केले, ते नवीन आत्ता आहे. आणि वैशिष्ट्य म्हणजे इथं जे खाली तुम्हाला दिसते आता हे बघा, झूम करून बघितलं, हे जांभ्या दगडात कोरलेल्या ह्या जुने अवशेष आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे पैलू आहेत त्याच्यावरती आपल्याला बघायला मिळते. एकत्रित कुटुंब पद्धती, माणसाने माणसाशी कसं राहावं, काय केलं पाहिजे, काय नाही, अशा खूप गोष्टी आहेत त्यामध्ये. चला आपण आता गुफेत जाऊयात. गुफेत आलोय आपण आणि समोर दिसतोय तो मळाईदेवीचा गाभारा आहे. इथं आपल्या श्री मळाईदेवीचं स्थान आणि ही जी समोर आता मूर्ती आहे ती मळाईदेवीची मूर्ती आहे. गुफेमध्ये खूप गारठा जाणवतोय आतमध्ये, आत्ता थंड आहे, पाखरांचा पक्ष्यांचा आवाज येतोय, वाऱ्यांची झुळूक कानावरती येते. आणि हे गुफेतलं मंदिर मळाईदेवीचं आणि अशा पद्धतीनं खूप जुन्या पद्धतीनं हे जे काय कोरलेलं आहेत, सगळ्या मूर्त्या वगैरे जे आहेत जांभ्या दगडात, काळ्या दगडातलं वेगळं असतं, जांभ्या दगडात ही नागदेवता आहे. त्याच्या बाजूला अजून खूप असे काही देव देवता आहेत, जुन्या प्राण्यांचे अवशेष आहेत, नंदी आहे, घोडा आहे, शंकर पार्वती आणि महादेवाची पिंड पिंड दोन ठिकाणी अजून समोर इथं एक पिंड आहे बघा, इथं नंदी आहे, जो नंदी दगडात आहे आणि ही पिंड आहे दक्षिण उत्तरमुखी अशी. आणि हे बजरंगबली, इथं गणपती बाप्पा. इथं आतमध्ये ध्यान गुंफा होती, ती बंद केली बहुतेक. आणि हा ही गुंफा पूर्ण आतमध्ये आत्ता आपण बघतोय ही गुंफा आहे. ही भिंत आत्ता बांधली, पहिली जाड भिंत होती, ही भिंत आत्ता बांधली, म्हणजे आत्ता काम चालूच आहे सध्या. अशा पद्धतीनं हे मळाई देवीचं ठिकाण म्हणजे महाराष्ट्रभर फेमस आहे. तुम्ही या बघा, तुम्हाला खूप छान वाटेल.